निवृत्तीनं म्हटलं की मुक्ते मांडे कर, आई गेली तेव्हापासून मांडे खाल्लेच नाही.
हं, हं.
मग मुक्ताई म्हणे की हा जाते म्हणे, आता कुंभारवाड्यात जाते आणि परळ आण.
हं, हं.
मग मुक्ताबाई परळ आणायला गेली. इसोबा खेचर उभेच होते.
हां, हां.
इसोबा खेचरने ती बघितलं. इसोबा तिच्या मागं मागं आले पण मुक्ताईच्या हातचा परळ घेतला आणि फोडून टाकला. संन्यासाच्या का मुलांना कायले असे चोचले पाहिजेत खायचे.
हं, हं.
मग मुक्ताबाई भारी पावलं टाकत घरी आली.
हं, हं.
मग निवृत्तीने विचारलं की आणले मुक्ती आणलं नाही का काही परळ? आणि इसोबा के इसोबाने फोडून टाकला. ठीक आहे. मग ज्ञानेश्वराने म्हटलं की गुरुची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुक्ती तू आठ हे कर आणि माझ्या पाठीवर मांडणी कर. म्हणून ते ज्ञानेश्वराच्या पाठीवर मुक्ताईनं मांडणी केले. निवृत्तीनाथ गुरु होते ज्ञानेश्वराचे, म्हणून त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्ञानेश्वरानं ते हे केलं.
Okay okay. मी पोटात असताना आईनं भगवद्गीता ऐकली होती. त्याच्यावर माझं दूरदर्शनवर इंटरव्ह्यू पण झाला. मी चाळीस पानाची गीता लिहिलेली आहे, पण मी मूळ गीता वाचली नाही, आईच्या पोटात शिकलो. म्हणून मला आईचं. आणि माझे वडील सहाव्या वर्गात असताना मरण पावले. काकाने आम्हाला लहानचं मोठं केलं. आई त्यावेळेस बत्तीस वर्षाची होती. हां, म्हणून आता आम्ही कल्याणला राहतो. मी मंत्रालयाचा कलेक्टर. आता मी म्हातारा झालो, आई नव्वद वर्षाची आहे.
बापरे, आपण आईला वाटत नाही नव्वद आईला वाटत नाही नव्वद झाले म्हणून.
<laughs> तर माझा आईमध्ये फार जीव. आम्ही चार भावंड
ते कल्याणला म्हणलं मुंबईला मुंबईला
कल्याणला राहतो, तीच गावला. म्हणजे मूळ आम्ही वाडी आदमपूर
मुंबईला,
मुंबईला कल्याण
तेल्हाराचे.
हा
मुंबई ते
हां, अकोला.
कल्याणला,
कुठून आले तुम्ही आता?
आम्ही अकोला जिल्ह्यातले. इथं एका शिबिराला आलो.
हा कल्याण
अकोल्याला कोणतं गाव?
अकोला म्हणजे विदर्भातला अकोला.
हो ना, माझं माहेर तिकडेच आहे ना बुलढाणा.
कुठं?
शेगावच्या इकडे, शेगाव भागातलं.
बुलढाणा.
हा,
नांदुऱ्याची माझी आई.
नांदूर आहे अकोल्याकडं.
हां, खामगावजवळचं नांदुरा.
हा, माझी बहीण तिकडेच आहे ना गोंदापूरला.
हां, तुम्ही तुम्ही इतक्या दूर कसे आला?
आईला मुलगी माझी इथं.
असं आहे काय?
आईला पण येते आणि बरंच माहित असेल ना.
कुठून आले तुम्ही?
आईला नाही, आईला पुराणे वाचून वाचून माहीत आहे. इथं इथं असं माहीत.
माहेर आहे माझं बुलढाणा.
हा, मग हे सत्संत घडलेलं आहे इथं.
हो हो, आईला आईनं पूर्ण कहाणी ती भिंत पण दाखवली आईला.
नाही का येडे नीट बोलायला लावलंय तिथं आहे ना ते.
ते नाही झालं, चांगदेव आले होते
हा,
वाघावर.
वाघावर बसून. तर मग ज्ञानेश्वराने म्हटलं की बाबा चांगदेव अहंकारानं आले, कलियुग आहे, अहंकारानं आले दर्शनाले.
हा हा.
म्हणून चांगदेव ज्ञानेश्वराने म्हटलं की आपणच असं काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. तर ज्ञानेश्वराले बावन शक्ती हस्तगत होत्या. त्यांनी त्या बावन शक्तीचा हे केला त्या भिंतीले, ती भिंत वर चालली.
हो ना, सोपान काका मुक्ताबाई बिन चालवलं ये ना गाणं ते.
ते चार भाऊ.
आईचं सर्व आयुष्य या देवधर्माच्या गोष्टीत आणि देवानेच आईचा संसार पुरा केला. मी मंत्रालयाचा साहेब झालो, दुसरा भाऊ शिक्षक आहे, तिसरा भाऊ शिक्षक, त्या बायका पण त्यांच्या चांगल्या आहेत.
पण पुन्हा भिक्षा मधुग्रंथ कोणी वाढो किंवा ना वाढो, ज्ञानेश्वराच्या मुखातून कधी शब्द निघाला काय नाही. म्हणजे किती
किती हाल भोगले.
किती हां किती सहनशक्ती किंवा किती भव किती इथलं दुःख भोगणं.
हं, आपल्याला त्याच्यातलं काय. हा. आणि ते त्यांना तर किती त्रास, म्हणजे ते झोळीत काही शेण भरले काही घातले.
आपण जर लगेच कोणतं तरी हे केलं तर आपल्या लगेच असं मनामध्ये येते की येते येते ना, काहीतरी आपल्या मनात येते.
हो, आपण त्याला त्रास. हा.
पण ज्ञाने.